आपल्या लेकराला आपल्याला न्याय द्यायचा बारीक लेकर वयोवृद्ध माणसं सुद्धा आपली त्यांची हयात पूर्ण आरक्षणाची गेली पण आपल्या लेकराच वाटूळ आता होऊ द्यायचं नाही म्हणून मातारे माणसं सुद्धा आपल्या नातवाला न्याय मिळाला म्हणून रस्त्यावरती उतरली सरकारनं मराठ्यांवर मध्ये हलवून फिलो म्हणत नाही आता माहित पीक अजिबात बाजून <ण्यारी> सरकारनं मराठ्यांवरती डाव टाकायचं ठरवलं सरकारनं छगन भुजबळाच्या माध्यमातून <ण्यारी> <ण्यारी> पुन्हा सरकार त्याच्या लपायला ला लागलं सरकारने त्याला मंत्रिपदही दिलं त्या मंत्रीपदाच्या जोरावर त्यानं ओबीसीचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली बहुतेक देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा कर मी साथ देतो कारणच्या सरकारमध्ये छगन भुजबळ राहतोय मग छगन भुजबळ इतकी मस्ती आलीच कशाची अंतर्वानीत शांताधन आंदोलन सुरू आहे अंतर्वानीत मराठ्यां आंदोलनाच्या समोरच आंदोलन आणून बसवलं याचा अर्थ होतो छगन भुजबळ सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडून आणायची मराठ्यांना मी शांततेच आव्हान केलं आणि मराठा शांत बसला जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळ द्यायचं तर मराठ्यांनी त्याला घालून दिली असते पण मराठ्यांवरती ते संस्कार नाही आहेत मराठा था एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो कोणाच्या पायाला पाय पडत नाही पुन्हा पाय सुद्धा पडत या मराठा समाजाला माझे हात जोड मिळते तुम्हाला मी बाप म्हणलाय तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही फक्त शांत देत राहा आपल्याला शांततेने संयुद्ध जिंकायचंय नी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला वाद लावायचा प्रयत्न केला तरी मराठ्यांनी हात उतलायचा गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनी मराठा बांधवाने एकमेकांच्या अंगावर नाही जायचं <triangular> शांत राहायचं हे शांततेच युद्ध कोणालाच फिरत नाही मराठा समाजाला मी मायबाप मानल मराठा समाजानं प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून मुल विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची पा शपथ घेऊन सांगतो मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा तगा फटका केला माझ्या शरीराची पुरी चांगली होऊन बसली बसता उठताना मला शरीर साथ देत सरकारनं माझ्यावरचे हल्ले करायचे प्रयत्न केले माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले मला जेल जेलमध्ये टाकायसाठी एसआयटी सुद्धा नेमली पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षेत्र आहे हो मी भेट सुद्धा नाही आणि माग सुद्धा सरकत नाही तुम्हाला दिलेला शब्द आणि सहा करोड मराठा माझा जो आशाना आणि अपेक्षेना माझ्याकडे बघतोय कि हे पोरग निष्ठावाने या शब्दाला मी कधीच तुमच्या डाग लागू देणार नाही सरकारचं मायाबाप हेच दुःख नाही मी त्यांना मॅनेज होत नाही इकत नाही फुटत नाही बाकीच्या लोकांसारख्या मी नाही केलं खरं सांगतो तुम्हाला छत्रपतीच्या पवित्र भूमितुबा आणि त्यांच्या पुतळ्या जवळबाई यांनी काही दिला असतं पण सगळ्यावरती लाथ मारली फक्त माझ्या जातीसाठी आई बापा हो माझी एकच इच्छा आहे शेवटची माझ्या गोरगरीब मराठ्यांना करोडो मराठ्यांना आरक्षण देऊन त्या पोहरांच्या अंगावर वर्दी चाललेली बघायची बस एवढं मराठ्यांच्या मायबाप रात्रांदिवस कष्ट करायला लागले मराठ्यांच्या नोकरदार वर्गाने एक एक रुपये मागे ठेवून मुलं शिकवल्यात व्यावसायिक मराठ्यांनी सुद्धा एक एक रुपये जमा करून आपले लेकर शिकवले मराठ्यांनी वेळोप्रसंगी उसा तोडले आपल्या आईबापानं वेळेप्रसंगी वे मुलाला मुलीला जर पैसे कमी पडले व्याजन काढले वेळ प्रसंगी त्या मायबापाचं राणही गेला सावकाराच्या घशात गेलं पण लेकराला शिकवण्यात मायबाप मराता कधी कमी पडला नाही पण या आरक्षणानं मरा घात केलाय लाखानं मराठ्यांचे पोर सुशिक्षित बेकार म्हणून आई समोर वेचणी होऊन हिंडायला लागले म्हणून मराठ्यांनी ठरवलं आता काही झालं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण घ्यातल्या हटायचं नाही आपला मराठा नोकरदार असणाऱ्यांच्या सुद्धा पार होत नाही जो कोणी मराठा अधिकारी मग क्षेत्र कोणतं असू द्या त्यालाही धमकवलं जात आहे त्याला काय म्हणतात माहित आहे तुम्हाला आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे देत बाचकने दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणते तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही रक्षण करा समाजानं आपल्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा पाठीशी उभारायचं शिका अधिकाऱ्याला त्रास देते आपल्या गोरगरीब मराठ्यांना शेवटच सांगायचंय आणि सकाळपासून हिंडतो माया टांगड्या दुखायला लागल्या तर तुमच्या पार मोडून गेल्या असता पाठ दिशेवर उरके पण नांदेड नगरीतून शेवटचं सांगतो ऐ नाही काय मारतो का आहे ना गोरच चलून देऊन तुम्ही देऊ काळात पाठीचे शब्द लय नाव ठेवूचे पाटला ना असा फुटा ठोकला आईला मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर त्याच्यावर मला म्हणते हे येड हे जगन भुजबल तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही घटनेचा अभ्यास नाही चौथी नापाशी हे गावठी मी गावठी असून दे मी पार बिले तुला काय करायचं मला काय लग्न करायचं मी पार पाग आहे मी पण मराठ्यांना न मिळणार सत्तर वर्षाचं आरक्षण आतापर्यंत दीड कोटी मराठ्यांना दिलं की तो आज पाय दे अरे मी पुरा येणार आहे मला काहीच कळत नाही तू पायाने चलतो मी टकोऱ्यावर चलवतो तू घटनेचा कायद्याचा अभ्यास घे पण माझा मराठा समाज पुरा खचला होता आता कधी मराठ्यांना आरक्षण मिळेल की नाही पण मराठ्यांना कळालं आता इमानदारीचा उठाव झालाय हे शांततेचं युद्ध सुरू झालंय आता आरक्षण मिळणार मी सरकारला विचारलं जो पण लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या यावर मला खरं सांगा सापडल्यात का त्यांनी मला प्रोसिडिंग बुकवरती लिहून दिलेलंय जो पण लाख नाही सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या मग आता सत्तावन्न लाख सापडल्यात एका एकाच्या याच्यावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास निघायला लागल्या आपण तीनच धरू एका नोंदीवर तीन तरी दीड कोटी नाही आरक्षणात सगळं भुजबळ कवा करायचं मी पागल आहे तुला चक्कर पासायची आणली मी आणि तू जर आणखीन लय दिवस दे लागला ना तुला जंगाराच्याच गोळ्या घ्यावा लागणार इंजेक्शन सुद्धा तुला जाणारच घ्यावं जा लागतं इतकं लांबी की लावण्यासाठी समिती ला गेली येणार आहे मी लागली की नाही कामाला कामाला लागली का नाही आपला असा कचका असतो माझ या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची तुम्ही छगन भजबळाला बळ द्यायला लागला तर आमचं काही म्हणणं नाही तुम्ही त्याला बळ घ्या कडाला घेऊन हिंडा त्याचे मुखे घ्या आम्हाला नाही देणं घेणं पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानला नाही कधी विरोधक मानलं नाही तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना ते घालायला लागलात आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमाग जो निरेटिव्ह पसरला होता जो गैरसमज पसरला होता तो भरून काढणार फडणवीस साहेब तुम्ही गैरसमज भरून काढा खड्डे भरून काढा चढ उतार भरून काढा आम्हाला मराठ्यांना नाही देणे पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुरव भाजप संपून बसू नका माझ तुम्हाला आहे आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही कधी मानणारही नाही आमचं आहे ते आरक्षण द्या हेच मराठी तुम्हाला डोकार घेऊन नसतील पण जर छगन भुजबळ च्या ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्याऐंशी उमेदवार पडत असते तुमचे छगन <प्राँगा> भुजबळ साहेब आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही आता भाजपच्या राष्ट्रवादीच्या काँग्रेस शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू दहा टक्के मराठे सुधरतील राजकारणात जाऊ पण नव्वद टक्के मराठ्यांचं काय आणि या मनोज रांगीने नेमका तोच विडा घेतला की दहा टक्के सुधारायचे नाही पण नव्वद टक्के गरीब मराठे सुधारायचे आणि त्यांची तीच बोट दुखी आहे की हे बोर्ग आपल्याला मॅनेज होत नाही फुटत नाही याला इतका बदनाम करा नाही तर याला संपवा आता संपू आले होते सहा कुठे मराठ्या अंगावर होते <laughs> बदनाम करते तर माझ बदनामी सारख मा किती पॅन्ट झटकिले तरी आठ आण खाली पडत नाही <laughs> त्यामुळे यास आय फेल झाली एसआयटी उंकट गेली तिची तिलाच माहित आमचं म्हणणं साध आहे फडणवीस साहेब तुम्ही पाठीमागा असं म्हणले मला नावे लाजा हे बोलायची वेळ आली एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठी पळायला लागली फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विचारला एकोणीशे ऐंशी पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आमचा सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसी ला हे आम्हाला माहिती आमचं म्हणणं एवढं त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय दुरुस्त करा ना तेच तेच किती दिवस सांगणार त्यांनी चूक केली तुम्ही दुरुस्त करा आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती तेरा टक्के ते ते मराठ्यांना आरक्षण दिलं त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले एकशे सहा आमदार हे तुम्ही, तुम्ही विचारला आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात आणि माई बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय ओबीसीच्या छगन भुजबलची मागणी काय आहे मराठ्यांच्या चोपन्न लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकारचं म्हणजे मला एक सांगा आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं एकोणीसशे सदसठ ला एकदा आरक्षण दिलं त्यावेळेस एकशे ऐंशी जाती घातल्या त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं एकशे ऐंशी जातीमध्ये उदाहरणार्थ माळी समाजाची जाती